भाषा दिन म्हणून साजरा करतो. मराठी अस्मितेचा मानबिंब असणाऱ्या जागतिक मराठी भाषा गौरव दिनाच्या प्रथमतः आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रशालेचे प्राचार्य माननीय काळे सर, उपप्राचार्या सौ चंदन शिव मॅडम सर, सोबतच दांगट मॅडम व उपस्थित सर्व शिक्षकांना मी विनंती करते, कुसुमाग्रजांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
स्थानमानाचं जगात देऊ मराठी भाषेला, स्थानमानाचं जगात देऊ मराठी भाषेला, देऊ मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला, देऊ मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला.
मराठी असे आमची मायबोली, महाराष्ट्र हा जिथे उच्च संस्कारांचा, महाराष्ट्र हा जिथे उच्च संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा, शंभूंच्या पराक्रमांचा महाराष्ट्र, शाहूंच्या पुरदब लढ्यांचा, शाहूंच्या पुरदब लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेंच्या लोककलेचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दुबळ्यांचा आणि 105 हुतात्म्यांचा आणि दिल्लीच्या तख्ताला घाम फुटणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातृभाषेला
तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी, तुझिया नामी, तुझिया नामी, तुझिया नामी अखंड रंगुनी राहियले, माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले.
देशा कणकण देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेश धर्मासाठी प्राण पेचणाऱ्यांची, योग्यांची अन
वीरांची, तलवारीच्या पाट्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी खरसणाऱ्यांची, ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्यांची, अष्टविनोदांची, ही भूमी साहित्याची.
कविवर्य कुसुमाग्रज थोर साहित्यिक, साहित्य क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम कुसुमाग्रजांनी केलेलं आहे. कुसुमाग्रज हे त्यांचं टोपण नाव होतं मित्रांनो. त्यांचं मूळ नाव विष्णू वामन शिरवाडकर. अत्यंत साहित्यामध्ये उल्लेखनीय अशा प्रकारची कामगिरी त्यांनी केलेली आहे. सुंदर अशा कविता लिहिलेल्या आहेत. त्यांच्या कवितामधून आणि त्यांच्या साहित्यामधून समाज मनाचं प्रतिबिंब उमटलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे या ठिकाणी सांगताना विशेष आनंद होतो. म्हणजे कुसुमाग्रजांचा जन्म झाला तो दिवस आपण महाराष्ट्र राजभाषा दिन म्हणून साजरा करत आहोत. आज खऱ्या अर्थाने त्यांची जयंती आहे आणि तो जयंतीचा दिवस म्हणजे महाराष्ट्र गौरव दिन म्हणून आपण साजरा करत आहोत. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी
भाषा बोलतो त्या भाषेचा गौरव दिन आपण साजरा करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादं कुठलंही एखादी पुण्यतिथी, जयंती असेल किंवा अन्य कोणता कार्यक्रम असेल तर साजरा करण्यामागचा एकच उद्देश की त्यातून आपल्याला काहीतरी माहिती मिळणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्या देशाला स्वतंत्र मिळालं त्यानंतर एक एक राज्य अस्तित्वात यायला सुरुवात झाली. त्यामध्ये 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र हे राज्य अस्तित्वात आलं. एखादं राज्य अस्तित्वात आल्यानंतर त्या राज्याची भाषा, तिथं काय बोलायचं, आपण इतरांशी संवाद काय साधायचा हे अत्यंत महत्वाचं आहे. भाषा हे दळणवळणाचं साधन आहे. जर आपण भाषा बोललोच नाही तर आपली आवक जावक, दळणवळण, संदेश काही होणार नाही. मका शिव सुंदरा श्रीकारया अभिवादना तिमिरातुनी तेजा प्रभू आमुच्याने जीवना सर्वात्मका शिवसुंदरा. मराठी येतल्या फुला फुलात हसते मराठी, येतल्या दिशा दिशात दाटते मराठी, येतल्या नगा नगात गरजते मराठी. तरी हिंदी येतल्या.
स्थानमानाचं जगात देव मराठी भाषेला, स्थानमानाचं जगात देव मराठी भाषेला, देव मराठी भाषेला, आपल्या मराठी भाषेला.